आपल्याकडे उदाहरण आहे, एका संख्येमधून त्यांच्या अंकांची बेरीज वजा केली, त्यातून मिळणाऱ्या संख्येला नेहमी भाग जाऊ शकतो. बघा, एका संख्येमधून एका संख्येमधून त्यांच्या अंकांची बेरीज वजा केली असता जी मिळणारी संख्या आहे तिला नेहमी भाग जाऊ शकतो. तर कोणत्या संख्येने जाऊ शकतो? तिथे आपल्याकडे ऑप्शन दिलेले आहे. ए मध्ये दिले दोनने, पाचने, आठने, नऊने. तर इथे लक्षात घ्या, एका संख्येमधून त्यांच्या अंकांची बेरीज वजा केली असता किंवा वजा केल्यास त्यातून मिळणाऱ्या संख्येला नेहमी भाग जाऊ शकतो. दोनने जाईल किंवा पाचने जाईल किंवा आठने किंवा नऊने, असे आपल्याकडे ऑप्शन आहे. तर आता हे उदाहरण सोडताना नेमकं कसं सोडवायचं, विशेष लक्ष द्या, थोडं I am P एसल्यासारखं आहे. एका संख्येमधून जर आपण इथे म्हटलं गेलं तर हे कसं ओळखायचं, एका संख्येमधून त्यांच्या अंकांची बेरीज म्हणजे ते पहिले कन्सेप्ट आहे की इथे जी संख्या जी संख्या दिलेली आहे त्या अंकांची बेरीज म्हणजे ही संख्या दोन अंकी असू शकते किंवा तीन अंकी असू शकते. तर म्हणजे कन्सिडर करा की ही दोन अंकी संख्या आहे. ओके, तर एका संख्येच्या, कारण दोन अंकी संख्या असल्यामुळे त्यांच्या अंकांची बेरीज आणि ती वजा केली तर मिळणारी संख्या ही अशी संख्या असेल की ज्याला नेहमी भाग जाऊ शकतो या कोणत्याही संख्येने. ठीक आहे, तर बघूया. तर सर्वप्रथम आपण ते बघूया. समजा की आता संख्या कोणत्या घ्यायच्या, तर आपल्याकडे sir natural number one two three four five six infinite. तर एका संख्येमधून त्यांच्या अंकांची बेरीज वजा केली असता तर त्या संख्या समजू एक दोन तीन चार पाच इन्फिनिट. ओके, तर येथे एका संख्येमधून त्यांच्या अंकांची बेरीज, तर एका सपोज आपण त्या संख्या घेतल्या वन आणि टू म्हणजे ट्वेल्व. ठीक आहे, एका संख्येमधून तर ती संख्या आपण समजूया जसं बारा. ठीक आहे, समजूया किती, समजा ती बारा आहे. तर आपली अट काय, तर म्हणजे ती संख्या सर्वप्रथम ती संख्या बारा घेऊ. ठीक आहे, सर्वप्रथम एवढं लक्ष द्या, ती संख्या आपण काय घेतोय बारा घेतोय. तर त्यांनी काय म्हटलं, अट काय त्यांची की त्यांच्या अंकांची बेरीज. आता त्यांचे अंक म्हणजे काय, एक आणि दोन म्हणजे एक प्लस दोन म्हणजे इथे होईल त्यांच्या अंकांची बेरीज. ओके, आता यांच्या अंकांची बेरीज किती आहे? दोन आणि एक किती झाले? तीन. तर ती काय म्हणते बेरीज वजा केली तर किंवा वजा केली, कशात वजा करायची? या जी संख्या आली घेतली आपण ती म्हणजे बारा. बारा मायनस तीन किंवा बारा वजा तीन म्हणजे आपल्याला मिळणारी संख्या ती बारातनं तीन गेले नऊ, म्हणजे नऊ ही संख्या. म्हणजे या संख्येतून आपण काय म्हणू शकतो की ती संख्या जी बारा घेतलेली आहे, ठीक आहे, ज्या संख्येतून त्यांच्या अंकांची बेरीज तीन केली आणि बेरीज ही वजा केली असता नऊ संख्या अशी भेटली की जिला नऊने नेहमी भाग जाऊ शकतो. कारण नाईनच्या टेबलमध्ये नाईन हे कधी येऊ शकतात, टूच्या टेबलमध्ये एकदाच नाही येणार, फायच्या टेबलमध्ये नाही येणार, एटच्या नाही येणार, पण नाईनच्या टेबलमध्ये नाईन नक्कीच येणार. तर ती संख्या जी आपण म्हटलं तर ती काय नऊ असेल की, ठीक आहे, म्हणजे मिळणारी संख्येला नेहमी भाग जाऊ शकतो ती म्हणजे नाईन. आलं का लक्षात? पुष्कळ सिंपल होतं, काय नाही. आपण काय केलं, एका संख्येमधून त्यांच्या अंकांची बेरीज, म्हणून त्या संख्या एक दोन तीन चार, तर आपल्याला हे माहिती आहे की ते दोन अंकी संख्या असेल तेव्हाच त्यांच्या अंकांची बेरीज म्हटलेलं, म्हणून एक प्लस दोन आपण तीन केले नियमानुसार, म्हणजे त्यांनी अट टाकली आणि त्यांची बेरीज जी आली त्या बेरजेतनं वजा केली, ठीक आहे, त्या अंकांची बेरीज, त्यामुळे बारातनं तीन गेले नऊ. नऊ ही अशी संख्या आहे की इथे दिलेल्या ऑप्शनमध्ये नऊने नऊला नेहमी भाग जाऊ शकतो. आता हे झालं याचे उत्तर, आलं लक्षात. पण जर तुम्हाला असं वाटत असेल की नाही की बा आपण ट्वेल्व घेतले, जर तुम्ही ट्वेंटी थ्री घ्या किंवा थर्टी फोर घ्या, चला आपण एक फक्त आपला कन्सेप्ट क्लिअर करण्याकरता मी सांगतोय, तर याचे उत्तर नऊ आहे हे कन्फर्म झालेलं आहे. पण एक तुम्हाला वेगळं जर दुसरी अंक संख्या घेऊन पाहतो, जसे समजा आपण त्या संख्या घेतल्या चौतीस, इथेच करून दाखवत आहे, ती संख्या घेतली चौतीस, त्यामधनं त्यांची बेरीज म्हणजे तीन प्लस चार बरोबर सात, याला आपण या चौतीसमधनं सात कमी करूया, चौदातनं सात गेले सात राहिले, अच्छा एक तीनात गेले दोन म्हणजे सत्तावीस. तर सत्तावीस ही अशी संख्या आहे की जिला नऊने नेहमी भाग जाऊ शकतो. म्हणजे यापैकी कोणती संख्या घ्या आणि त्या संख्येची बेरीज वजा केली असता, म्हणजे त्या संख्येतील अंकांची बेरीज वजा केली असता मिळणारी संख्या ही नऊने भाग जाणारी आहे आणि त्यांनी नेहमी त्या संख्येला मिळणारी जी संख्या येईल त्याला नऊने भाग जाऊ शकतो, तर ती संख्या नऊ आहे. हे उदाहरण आलं का लक्षात? I hope तुम्हाला हे उदाहरण समजलं असेल. जर काही त्रुटी किंवा तुम्हाला हे म्हणजे समजलं असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. तर चला भेटूया एका नवीन उदाहरणासोबत, एक नवीन उदाहरण तुमच्यासोबत घेऊन येऊया. तर चला भेटूया एका नवीन उदाहरणासोबत.